आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Bhadgaon पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती आवारात करण्यात आले होते. पाचोरा उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत गणेशोत्सव शांततेत आणि गुण्यागोविंदाने सादर करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी केलं आहे. विविध अधिकाऱ्यांनी गणेश मंडळाच्या अध्यक्षांना मार्गदर्शन केले. यावेळी पाचोरा येथील उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, चाळीसगाव परिक्षेत्राचे उपविभागीय अधिकारी विजयकुमार ठाकूर, तहसीलदार शीतल सोलाट, Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Ravindra Lande, A P I Ganesh Maske, P S I Sushil Sonawane, Nilesh Brahmankar, Pravin Pardeshi, Sunil Rajput यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, नागरिक व शांतता समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.